उमरेड येथील ओम विद्यानिकेतन शाळेत सतत पंधरा दिवस सुरू असलेल्या उन्हाळी शिबिराचा निरोप समारंभ थाटात आणि उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून कृष्णकुमार मिश्रा लाभले. या कार्यक्रमादरम्यान चिमुकल्यांनी प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतील अशा रसबहार गीतांची मेजवानी दिली. तर आगीशिवाय अन्न शिजवणे या पाककृती कलेमध्ये तर विद्यार्थ्यांनी आपल्या साजूक हात आणि नाजूक कल्पना याच्या जोरावर पाहुण्यांच्या जिभेची तर चवच बदलविली. यात चाट आणि सँडविच या दोनही व्यंजनाची पाहुण्यांना मेजवानी ठरली. यानंतर नर्सरी, के जी वन आणि के जी टू या गटातील मुलांनी आपल्या नृत्याविष्कारातून प्रेक्षकांना आपल्या गाण्याच्या बोलावर ठेका धरायला भाग पाडले. उन्हाळी शिबिरात डान्स, गाणे आणि इतर मैदानी खेळांसोबतच मानवी जीवाशी संबंधित असलेल्या भावूक अशा मोनो ॲक्ट या कलेचे धडे गिरवण्यात आले. त्याचीच एक प्रतिकृती म्हणून शाळेतील दहावीत शिकत असलेल्या कुमारी मृगया सहारे या विद्यार्थिनीने आपल्या मोनो ॲक्टद्वारे रसिक मायबापांचे लक्ष वेधून घेऊन रसिकांच्या डोळ्यात अश्रूंचे बाण रोवले. याचबरोबर stone painting, math phobia, English व्याकरण हेही सोप्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत शाळेचे मुख्याध्यापक यांनी शाळेची कामगिरी सांगत पालक आणि पाहुण्यांचे स्वागत केले. मिश्रा यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करून आयुष्यात यशस्वी होण्यासाठी परिश्रम, त्याग आणि शिस्त या तीनही गोष्टींचा स्वीकार करायला सांगत शाळेच्या कामगिरीबद्दल कौतुक केले. त्यांनी शाळेच्या सर्वांगीण विकासाबद्दल दखल घेत यशस्वी कामगिरीचे कौतुक सुद्धा केले. या कार्यक्रमाला संस्थेच्या अध्यक्षा वृषाली तुषार राऊत, कोषाध्यक्ष प्रिया राऊत, सदस्य विकास सिरसीकर, शाळेचे मुख्याध्यापक शैलेश रहांगडाले, उपमुख्याध्यापक आशिष चौधरी, याचबरोबर हरीश नान्हे, रोशन पाटील, महादेव सोरते, रुपल पटेल यांची उपस्थिती प्रार्थनीय राहिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी स्नेहा देशमुख, अहवाल सादरीकरण कुमारी कोमल नरुले तर आभार कुमारी स्वाती नरुले यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विलास मेंढे, आकाश तितरमारे, संजय गायकवाड, रवींद्र वाघ, नंदिनी राऊत, कुमुद शेंद्रे, करिश्मा आंबोरे, रवीना बुलकुंदे, कोयल झिरकरवार, पूजा मुदगल, दीक्षा मोरे, कल्याणी पडोळे, शीतल मून, अंकिता कटरे, सोनिया साखरकर, आचल कोहळे, लक्ष्मण झाडे, भाग्यश्री धोटे, माधुरी कतमांडे, वर्षा बोरकर यांचे सहकार्य राहिले.
Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.